अठरा दोन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव गवार सत्तर बेंडी ते नव्वद रुपये भेंडी तीस ते पंचेचाळीस रुपये टोमॅटो सहा ते चौदा रुपये वटाणा पंधरा ते पंचवीस रुपये घेवडा पंचवीस ते पस्तीस रुपये दोडका वीस ते चाळीस रुपये मिरची तीस ते चाळीस रुपये भोपळा आठ ते सोळा रुपये काकडी आठ ते सोळा रुपये हिरवी काकडी सात ते चौदा रुपये फापडा पंधरा ते पंचवीस रुपये कारले वीस ते पंचवीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी चार ते आठ रुपये वांगी दहा ते वीस रुपये ढोबळी वीस ते तीस रुपये तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये शेवगा वीस ते चाळीस रुपये चवळी पंधरा ते वीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर तीन ते आठ रुपये जुडी मेथी तीन ते सहा रुपये जुडी शेपू तीन ते सात रुपये जुडी पुदिना तीन ते पाच रुपये जुडी बीन्स पंचवीस ते पस्तीस रुपये भुमूग शेंग तीस ते पन्नास रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते दहा रुपये डेमचे दहा ते पंचवीस रुपये आले पंधरा ते अठ्ठावीस रुपये भरीत वांगी दहा ते वीस रुपये जळगाव वांगी पंधरा ते तीस रुपये पालक तीन ते सहा रुपये जोडी कांदापात चार ते आठ रुपये जोडी स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये कलिंगड सहा ते बारा रुपये खरबूज दहा ते तीस रुपये झेंडू वीस ते तीस रुपये पिवळा झेंडू वीस ते तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा